मुख्यमंत्र्यांनी नुकतीच एक योजना आणली, लाडकी बहीण, तर ह्या पण लाडक्या बहिणीच आहेत हे समजून ह्यांना देखील कायम करायची काहीतरी योजना मुख्यमंत्र्यांनी आणली पाहिजे. आणि कर्नाटक राज्याच्या धर्तीवर कायम केलं तर सरकारवर एक रुपयाचाही बोजा पडणार नाहीये, कारण आहे त्या वेतनावर कायम केलं, PF ESI सरकारने भरला, सोयी सुविधा दिल्या, त्यांना सुरक्षेची साधनं दिली आणि मेडिकलच्या सोयी सुविधा दिल्या, तर उलट ठेकेदारांना जे 10% 15% अबाव निविदा दिल्या जातात, फायदा ठेकेदार निविदा कुठली भरतो तेव्हा जेवढा कामगारांना पगार द्यायचा त्याच्यापेक्षा 10 ते 15% जास्तीने निविदा भरली जाते. म्हणजे कामगारांना 100 रुपये वेतन द्यायचं असेल तर 110 रुपयाची निविदा भरली जाते किंवा 115 रुपयाची, तर तेही सरकारचे पैसे वाचणार आहेत. म्हणजे उदाहरणार्थ 10,000 कोटी जर खर्च होत असेल वर्षाला सरकारचा, महाराष्ट्र शासनाचा सर्व स्थानिक स्वराज्य संस्था धरल्या तर त्यातले 1000 कोटी 1500 कोटी सरळ सरळ वाचणार आहेत. आणि कामगारही कायम झाल्याने त्यांनाही जास्त सोयी सुविधा मिळाल्याने आणि शाश्वती असल्याने बेसिकली नोकरींची स्थिती तर सांगायला नको की 15,000 16,000च्या नोकरी करता पण रांगा लागतायत, तर ती शाश्वती नाहीये, त्याच्यामुळे लढा संघटित व्हायला मर्यादा येत आहेत. तर सरकारने एवढी वर्ष कामं केली याचा विचार करून कर्नाटक सरकारने ज्या पद्धतीने 3 वर्षाची सेवाज्येष्ठता लावून कायम केलं त्या पद्धतीने महाराष्ट्र सरकारने कायम करायला पाहिजे आणि एक सन्मानाचं जीवन या सफाई कामगारांना, कंत्राटी सफाई कामगारांना देऊन त्यांचं जे अमानुष शोषण होते त्यातनं त्यांना मुक्त केलं पाहिजे या मागणी करता. आणि आता इलेक्शन आहे, म्हणजे एक प्रकारे मागणी मांडण्याच्या करता इलेक्शन असलं कीच लक्ष देतात, नाहीतर बाकी 5 वर्ष काय करतात हे पत्रकारांना तर जास्त चांगलं माहिती असतं. तर त्या दृष्टीने आता ह्याच्याकडे लक्ष वेधलं जावं. कुठल्या तरी पक्षाच्या जाहीरनाम्यात कामगारांचे, कंत्राटी कामगारांचे, साफसफाई करणाऱ्या कामगारांचे प्रश्न ऐरणीवर यावे, लक्ष वेधलं जावं आणि आपल्या माध्यमातून सहकार्य मिळावं म्हणूनच हे आंदोलन मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रभर आणि पुण्यात करण्यात येत आहे. कारण आत्ता प्रश्न वेधले गेले, लक्ष वेधलं गेलं या मूलभूत प्रश्नांवर, तर कुठंतरी हे लक्ष देणार आहेत, नाहीतर नंतर.